सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रत्नपारख्यांच्या घरी सर्वजण बसलेले असतात. तेव्हा रेश्मा म्हणते की काकू, मला वाटतंय की सिंधू विशालला लग्नाला नकार देईल. तेव्हा मधू ही रागाने रेश्माकडे बघते. तेव्हा काकू म्हणते की लग्नाची बोलणी करायला एवढा विलंब करावा लागत नसतो. म्हणते की सिंधू का उगाच वेळ लावते काय माहिती, मुलगा चांगला आहे. काकू म्हणते की सिंधूने जर या लग्नाला होकार दिला तर मी लगेचच तिचे लग्न लावणार आहे. तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि म्हणते की काकू, तुम्ही काही काळजी करू नका, मी लग्नाला नकार जरी दिला ना तरी या घरात राहणार नाहीये. सिंधू म्हणते की मी तसं असेल तर सावीला घेऊन निघते आणि लगेच सिंधू सावीला हाक मारते. तेवढ्यात मधू सिंधू समोर येत म्हणते की आजपर्यंत तू माझं प्रत्येक प्रॉमिस मोडलंय सिंधू, आणि मी तुला आत्ता काय प्रॉमिस दिलंय तुला आठवतंय ना? मधू म्हणते की मी तुला इथे विनूच्या ट्रीटमेंटसाठी घेऊन आले होते, पण तू पुन्हा काही कारणाने इकडे येऊन राघवच्या मनात सॉफ्ट कॉर्नर तयार केला आहे सिंधू. मधू म्हणते की तू सावीला घेऊन दहीगावला जाणार होतीस तेव्हाही तू तुझं प्रॉमिस मोडलं सिंधू आणि इथेच राहिली. तर आता पाठीमागून राघव तिकडे येत असतो. मधू म्हणते की आत्तापर्यंतचे तू माझे सगळे स्वप्न मोडले, पण आत्ता जर तू काही केलं तर माझ्या इतकं कुणी वाईट नसेल सिंधू. तेवढ्यात मधू राघव येत असल्याचे बघते आणि लगेचच तिच्या नक्षा बदलत म्हणते की अगं सिंधू, विशाल आणि त्याच्या घरचे खरंच खूप चांगले आहे, तेव्हा तू लग्नाला होकार दे बरं का. तेवढ्यात राघव मधूला म्हणतो की तू का सिंधूला फोर्स करतेस? राघव म्हणतो की हे काय बघतोय मी आणि आपल्या घरात चाललंय तरी काय? प्रत्येक वेळेस मी बघतोय फक्त सिंधूच्या लग्नाचाच विषय चाललेला असतो, काय चाललंय या घरात? रत्नाकर म्हणतो की राघव अगदी बरोबर बोललास, मी सुद्धा थकलोय यांना सांगू सांगू. राजश्री म्हणते की मी सुद्धा, मी वहिनी आणि मधूला समजावून सांगितले पण ते काही ऐकायला तयार नाही. हे जरी स्थळ गेले तरी आपल्याला दुसरं स्थळ येईल. तेवढ्यात घाईघाईने पळतच विशाल तिथे येतो. तेव्हा विशालला बघून सर्वजण उठून उभे राहतात. विशाल म्हणतो की सॉरी, पण मी घाईघाईने आणि खूप उशिरा आलो. इकडे आता अन्वीने सांगितल्याप्रमाणे तिचा फ्रेंड आता लॅपटॉपवरती विशालचे प्रोफाईल हॅक करण्याचा प्रयत्न करू लागतो. त्यानंतर आता तो प्रोफाईल हॅक करताच आयुष हा अन्वीला फोन करतो. तेव्हा अन्वी म्हणते की बोल ना आयुष, आपण आता सिम्माचं लग्न कॅन्सल करू शकतो ना? तेव्हा लगेच आयुष म्हणतो की नाही, राघव मामाचा डिसिजन एकदम बरोबर होता आणि तो विशाल एकदमच डिसिप्लिनरी बॉय आहे आणि तो पहाटे पाच वाजता उठतोय आणि सगळी कामे एकदम रेग्युलॅरिटीमध्ये करतोय. तो योगा करतो, पूजा करतो आणि त्याचे सोशल मीडियावर योगा करण्याचे video आहेत. आयुष म्हणतो की पूजा झाली की तो लगेच ऑफिसला जातो, त्याला वेळच नाहीये दुसरं काही करायला. तर अन्वी आता लगेच आयुषला म्हणते की अरे असं काय करतोय आयुष, सिम्माचं जर लग्न झालं ना तर मग खूप वाईट होईल. तेव्हा आयुष म्हणतो की असं काय करते, सिम्मासाठी अगदी परफेक्ट लाईफ पार्टनर मिळालाय ना. अन्वी म्हणते की सिम्माचं लग्न ठरल्यापासून राघव मामा खूप डिस्टर्ब झाला रे, तुला सांगून काय उपयोग आयुष, तुला काही कळणार नाही यातलं. तर आता ते ऐकून आयुष विचार करतो की अन्वी तुला सांगायची मला भीती वाटते.
आयुष म्हणतो की आपण भेटू शकतो का? तुला काही जरी मदत लागली ना तरी मला सांग. अन्वी म्हणते की मला अजूनही वाटतंय तो विशाल काहीतरी लपवतोय आमच्यापासून आणि हे सर्व उघड करणं खूप गरजेचं आहे. आयुष, तुला काही कळतंय का? इकडे आता घाईघाईने विशाल म्हणतो की तुम्ही सगळे आमच्या डिसिजनची वाट बघताय ना, तेव्हा माझा डिसिजन झालाय. विशाल म्हणतो की शेवटी आमचा डिसिजन झालाय. तर मधू म्हणते मग काय ठरवलं तुम्ही? तर लगेच विशाल म्हणतो की आई आणि वहिनी येतायतच माझे. एवढ्यात विशालची आई आणि वहिनी तिथे येतात. तर विशालची आई म्हणते की एवढ्या घाईघाईने का बोलवलंस विशाल, काय झालंय? तेव्हा विशाल म्हणतो की आई एवढं टेन्शन घेऊ नकोस. विशाल म्हणतो सॉरी मी तुम्हाला वाट बघायला लावली. तर काकू म्हणते की आता लग्न करण्यासाठी सगळेच म्हणतात वेळ घ्यावा लागतोय निर्णयासाठी, तर मग तुम्ही काही ठरवलंय का? विशाल म्हणतो की सिंधू, आपण अजून सावीशी बोललोही नाही आणि तिची समजूतही काढली नाहीये, पण मला खात्री आहे की आपण निश्चित तिची समजूत काढू आणि त्यापूर्वी तू माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील का, असे विशाल आता सिंधूला बोलतो. तेवढ्यात आता विशाल हा त्याच्याजवळची अंगठी बाहेर काढतो आणि गुडघ्यावर बसत सिंधू समोर धरत आता विशाल सिंधूला म्हणतो की सिंधू, तू माझ्याशी लग्न करशील का? तेव्हा ते सर्व बघून आता काकू आणि मधू खूप खुश झालेले असतात. तर सर्वांना मोठा धक्का बसतो आणि आता मिश्किल होऊन सिंधू ही राघवकडे बघू लागते. तर अन्वीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि सिंधू काहीही बोलत नसते. तेव्हा अन्वी म्हणते की don't worry Simha, तू काही काळजी काळजी करू नकोस, तुला वेळ हवा असेल तर वेळ घेऊ शकतेस तू. आणि आता राघवकडे पुन्हा बघत सिंधू म्हणते की मी लग्नाला तयार आहे. तेव्हा राघव, राजश्री आणि रत्नाकरला मोठा धक्का बसतो. तर काकू आणि मधू खूप खुश झालेले असतात आणि लगेचच विशालला आनंद होतो. तेव्हा विशालची आई म्हणते की अभिनंदन, सुखी राहा. आणि लगेच आता सिंधू ही विशालच्या आईच्या पाया पडते. त्यानंतर आता विशाल आणि सिंधू मिळून काकू, राजश्री आणि रत्नाकरच्या पाया पडतात. तर काकू आणि मधू खूप खुश झालेले असतात आणि लगेच राघव म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन्स बोथ ऑफ you. तर लगेच विशाल राघवचे आभार मानतो. तर मधू म्हणते की खरं सिंधू, तुला खूप चांगला आणि संस्कारिक मुलगा मिळाला आहे. तर विशाल म्हणतो की मी लकी आहे कारण मला सिंधूसारखी खूप मॅच्युअर्ड मुलगी मिळाली. विशाल म्हणतो की राघव, खरंच तुझे खूप खूप thanks, मला तुझ्यामुळे सिंधूसारखी सुंदर बायको मिळाली. तर मधू म्हणते की मी सुद्धा खूप लकी आहे, मला सिंधूमुळे राघवसारखा नवरा मिळाला. इकडे विशाल म्हणतो की सिंधू, आपण सावीची लवकरच समजूत घालू आणि लगेचच लग्न करू. काकू म्हणते की अगदी माझ्या मनातलं बोललात. तर आता सिंधूकडे बघत विशाल म्हणतो की सिंधू, तू काही टेन्शन घेऊ नकोस, आपण सगळं काही व्यवस्थित करू आणि राघवने मला सावीबद्दल जे काही सा अटी सांगितल्या आहेत ना त्या सर्व माझ्या लक्षात आहे. विशाल म्हणतो सिंधू, मी तुमच्या नात्याचा रिस्पेक्ट करतो आणि मी तुला वचन देतो की मी सावीला काहीही कमी पडू देणार नाहीये. विशाल म्हणतो की राघव, तू काही काळजी करू नको, मी सावीला कधीच मला तू बाबा म्हण असं म्हणणार नाहीये. विशाल म्हणतो तो अधिकार तुमचा आहे आणि तुमचाच राहील. तर ते सर्व ऐकून अन्वी विचार करते की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि हा विशाल सर्वच काही ऐकतायला तयार झालाय आणि सर्व काही मान्य करतोय, नक्कीच कुठेतरी काहीतरी खाचखोच असल्याचे आता अन्वीच्या लक्षात येऊन अन्वी लगेच तेथून निघून जाते.
तर आता लगेचच अन्वी तिच्या बेडरूममध्ये येऊन आयुषला फोन करते आणि म्हणते की वेर आर you Ayush? तर आयुष म्हणतो मी घरीच आहे. अन्वी म्हणते की तुला एक गुड न्यूज द्यायची होती, अरे सिम्माचं अखेर लग्न ठरलंय, कॉंग्रॅच्युलेशन. तर लगेच आयुष म्हणतो की गुड, पण तू ओके आहेस ना आणि तुझं डिसिजन बदललंस का? लगेच अन्वी म्हणते की ढब्बू. तर अन्वी म्हणते की आता मलाच काहीतरी करावं लागेल आणि आपण भेटून बोलू. तर आयुष खुश झालेला असतो. अन्वी म्हणते की एवढं खुश होण्याचं काही कारण नाही, सिम्मासाठी मी जो काही प्लान केलाय ना त्यासाठी मी मी तुला भेटते. तर आयुष म्हणतो की मी तुला लगेच पिकअप करण्यासाठी बाईक घेऊन येतो. तर अन्वी म्हणते की नको, मी पिकअप करून येईल आणि आपण आपण पूर्वीच्या जुन्या कॅफेमध्ये भेटू. इकडे आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये येते आणि एरझऱ्या मारत विचार करू लागते. तेव्हा राघवने आपल्याला कसे मंगळसूत्र घातले आणि राघवसोबत आपण कसे लग्नाचे सात फेरे अग्नीच्या साक्षीने पूर्ण केले हे सर्व सिंधूला आठवत असते. पण त्याच वेळेस दरवाजात टकटक असा आवाज येतो. तर लगेच सिंधू दरवाजाकडे बघत विचार करते की एवढ्या रात्री कोण आला असेल आणि सिंधू दरवाजा उघडते. तर तेवढ्यात राघव हा समोर आलेला असतो आणि राघव हा आता आतमध्ये येऊ लागतो. पण त्याच वेळेस राघवची झोकांडी जाते आणि सिंधू राघवला धरते. तर राघव आता हेलकावे खात आतमध्ये येतो. तर सिंधू दरवाजा बंद करत म्हणते की तुम्ही एवढ्या रात्री इथे आलात आणि दारू पिऊन सुद्धा आलात का? तर सिंधू आता राघवला सोफ्यावर बसवतो. तर राघव म्हणतो it's okay आणि थोडीच घेतली मी सिंधू. सिंधू म्हणते की मी तुमच्यासाठी लिंबू पाणी आणते आणि सिंधू लिंबू पाणी आणायला जाते. तर राघव म्हणतो की सिंधू गरज नाहीये. त्यानंतर आता सिंधू लिंबू पाणी घेऊन येते. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू एवढ्या रात्री मी तुझ्याकडे आलो आणि तोही दारू पिऊन, पण काय करू मला राहवलंच नाही. तर राघव म्हणतो की सिंधू मला खरंच खूप त्रास होतो आणि खरंच सहन होत नाहीये हे सगळं. राघव म्हणतो की तुला सुद्धा त्रास होतोय ना सिंधू? तर सिंधू म्हणते की तुम्ही अगोदर लिंबू पाणी प्या, नंतर आपण बोलू. तर सिंधू म्हणते की तुम्ही अगोदर लिंबू पाणी प्या. तर ग्लास बाजूला ठेवत सिंधूकडे बघत लगेच राघव म्हणतो की मी किती मूर्ख आहे आणि तुला कशाला त्रास होईल सिंधू, मी उगाचच असा विचार करतो, असे म्हणत आता राघव डोक्याला हात लावतो. राघव म्हणतो की तुला कशाला त्रास होईल सिंधू, तुला आता मिळाला ना तुझा नवरा. तर सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर लगेच सिंधू ही थोडी बाजूला येते. तर राघव म्हणतो की काय मी चुकीचं बोललोय का सिंधू? राघव उठून उभा राहत म्हणतो की माझ्यापेक्षा विशाल हँडसम आहे, स्ट्रॉंग आहे, मोठ्या मनाचा आहे. राघव म्हणतो की तुझ्यासाठी तो गुंडाशी सुद्धा फाईट करतो आणि तुझा रिस्पेक्टही करतो आणि तुझी प्रत्येक गोष्ट तो ऐकतो. खरंच सिंधू तू खूप लकी आहे, तुला विशाल सारखा नवरा मिळतोय आता. तू माझा कशाला आणि दुसऱ्या कशा कुणाचा कशाला विचार करशील सिंधू आता, असे आता राघव सिंधूला सांगत असतो. राघव म्हणतो की सिंधू तो तुझ्याबरोबर आदराने वागतो आणि माझ्यासारखा भांडतही नाही. राघव म्हणतो की म्हणून तुला विशाल आवडतो का सिंधू? तेव्हा सिंधू ही राघवकडे बघते आणि आता सिंधूच्या मनाला सुद्धा खूप मोठी ठेच पोहोचलेली असते आणि आता सिंधू मनातून खूप दुःखी झालेली असते आणि राघवला तसेच मान हलवते. इकडे आता लग्न ठरवल्यानंतर लगेच काकू ही गुरुजींना बोलावून सिंधूची पत्रिका अनावयास सांगते. तर गुरुजी आता सिंधू आणि विशालची पत्रिका घेऊन रत्नपारख्यांच्या घरी आलेले असतात. तेव्हा हसतच काकू खुश होत गुरुजींना म्हणते की गुरुजी, लगेचच गुरुजींना म्हणते, बघितली का दोघांच्या पत्रिका? तेव्हा गुरुजी म्हणतात की बघितल्या पत्रिका, पण दोघांच्याही पत्रिका जुळत नाही, सिंधूच्या पत्रिकेत दोष आहे. तेव्हा ते ऐकून आता काकूला मोठा धक्का बसतो. काकू म्हणते की हे कसं काय गुरुजी? तर गुरुजी म्हणतात की सिंधूची पत्रिका आणि विशालची पत्रिका जुळत नसून सिंधूच्या पत्रिकेमध्ये दुसऱ्या लग्नाचा योगच नाहीये, तेव्हा लग्न होणार कसं? आणि जरी तुम्ही बळजबरीने सिंधूचं लग्न करण्याचा प्रयत्न केला तर सिंधूच्या जीवाला धोका असल्याचे आता गुरुजी काकूला सांगतात. आणि काकूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. सिंधू आता इकडे किचनमध्ये आलेली असते आणि किचनमध्ये स्वयंपाक करू लागताच आता सिंधू ही वरची बरणी घेऊ लागते, पण त्याच वेळेस तेथे असलेला चाकू हा खाली पडतो आणि तो सिंधूच्या हाताला लागून सिंधूच्या हातातून रक्त येऊ लागते. तर लगेचच त्रास होऊन सिंधू राघवला हाक मारते. आणि आता गुरुजींनी मोठे सत्य सांगितले आहे. तेव्हा गुरुजींच्या म्हणण्यानुसार आता सिंधू आणि विशालचे लग्न मोडून सिंधू कशी पुन्हा राघवसोबत एकत्र येते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.